यांच्या सहकार्यानं भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. कृपया जर कोण रक्तदान करणार असेल, कृपया आपण रक्तदान करायचं आहे. धन्यवाद. जय भीम.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में, अरे बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. जय भीम, जय भीम, जय भारत.
दादा, धर रे तू एक काढ.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज विश्व उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. आज आम्हा सर्व आंबेडकरवादी कार्यकर्त्यांसाठी अतिशय दुःखाचा डोंगर 6 डिसेंबर 1956 साली आमच्यावर कोसळला. परंतु आंबेडकरवाद्यांनी हे दुःख हे मनाशी बाळगून खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जनमानसामध्ये रुजवण्यासाठी एक मशाल हातामध्ये घेऊन चळवळ खऱ्या अर्थानं सुरू केली आणि या राज्यामध्ये आणि देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा झंझावात हा सुरू झाला. भले आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये, वेगवेगळ्या गटामध्ये विभागले असू, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं आमचं रक्त एक आहे, आमची नाळ एक आहे, ही भूमिका ठेवून आम्ही सर्वजण बांधव हे एकत्र येत असतो. सामाजिक चळवळीमध्ये एकत्र येत असतो, राजकीय चळवळीमध्ये एकत्र येत असतो. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कृतिशील अभिवादन करण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये, या सातारा शहरामध्ये सातारा नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक लागली. या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेस सामोरा गेलो त्यावेळेस या सातारा शहरामधील दलित, OBC, आदिवासी, मुस्लिम, बहुजन हा सर्व वर्ग एकवटला आणि या सातारा नगर परिषदेवर निळा झेंडा फडकला पाहिजे ही भूमिका घेऊन कार्यकर्ते कामाला लागले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जे खऱ्या अर्थानं जा आणि आपल्या भिंतीवर लिहा की सत्ताधारी जमात व्हायचे, हा विचार सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतला आणि प्रचार आणि प्रसाराला लागले. 2 तारखेला भरघोस मतदान या सातारकर जनतेने आणि आंबेडकरवादी जनतेने केलं. निकाल आपल्याला येत्या काळामध्ये स्पष्ट होईल, परंतु निकाल काहीही लागो, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी प्रांत साहेब आंबेडकरांचा झेंडा आणि दांडा आम्ही कधीही सोडणार नाही. हे खरं कृतिशील अभिवादन आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस मी आमच्या सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या, माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत पार्टीच्या वतीनं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या स्मृतिदिनानिमित्त विनम्र असं अभिवादन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. अरे बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. विश्वरत्न परमपूज्य क्रांती सूर्य प्रज्ञा सूर्य कायदा पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीर क्रांती लहुजी वस्ताद साळव्यांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, राजा महाराज की, शिवाजी महाराज की.
आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये बाबासाहेबांचे सर्व अनुयायी आज मुंबई चैत्यभूमीपासून ते देशभरामध्ये विविध ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येत आहेत. मात्र आजच्या दिवसाच्या अनुषंगानं मला आवर्जून सांगायचं आहे, 16 डिसेंबर 1946चा दिवस सबंध भारताच्या जनतेनं आठवावा की ज्या दिवशी इतिहास घडला की 16 डिसेंबर 1946ला संविधान सभेच्या चौथ्या पर्वाला सुरुवात झाली आणि संविधानाच्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यासमोर एक गहन प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेला देशाचा एक उपासक, देशाचा एक राष्ट्रप्रेमी बाबासाहेबांनी देशाच्या प्रती या सभागृहामध्ये असणारे विविध पक्षाचे, विविध संघटनाचे, विविध विचारांचे गटांचे पुढारी आहेत, तसा मीही एका गटाचा पुढारी आहे. मात्र या देशाचं भवितव्य घडवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सर्व जाती, धर्म, पंथ विसरून आपण एकत्र आलो तर जगाच्या पाठीवर कोणतीही शक्ती या देशाचं वैभव किंवा देशाचं आत्मसन्मान वाढवण्यात कमी पडणार नाही याची मला खात्री आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य करून एक राष्ट्रप्रेमी म्हणून जी बाबासाहेबांची प्रतिमा आहे ती सबंध देशभरातल्या नागरिकांनी स्वीकारण्याची गरज असताना आत्ताच आपण पाहिलं, आमच्या मित्रांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देताना सांगितलं की 6 डिसेंबर असो वा 14 एप्रिल असो, आंबेडकर अनुयायांनी सोडलं तर या जगाच्या पाठीवरती ज्या दिवशी 6 डिसेंबर 1956ला देशात नव्हे तर जगातील 193 देशांनी आपला राष्ट्रध्वज खाली घेतलेला आहे. हा एक इतिहास आहे. जगाच्या नव्हे तर संपूर्ण देशातल्या नव्हे तर जगातील सर्व राष्ट्रांनी या ठिकाणी बाबासाहेबांना कृतिशील मानवंदना दिली असताना या देशामध्ये अजूनही बाबासाहेबांना जातीमध्ये गणण्याची जी प्रचलित पद्धत आहे ती बंद होत नाही. हा सगळ्यात मोठी ही खंत आहे. जसं की राष्ट्रपुरुषांना शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब असतील, शाहू महाराज असतील, सर्वच राष्ट्रपुरुषांना अजून जातीमध्ये बांधण्याचं जे पातक या देशामध्ये होत आहे तर खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत आहे का, असं या निमित्त मला आवर्जून सांगावंसं वाटतं.
हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही प्रतिज्ञा करून बाबासाहेब आंबेडकरांनी अख्खा भारत बौद्धमय करण्याचं साकारलेलं स्वप्न साकार करण्यासाठी आंबेडकर अनुयायी सज्ज झालेले आहेत. त्याची प्रचिती सातारा नगर परिषदेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये अनुभवायला आली. एक हिंदू पुरोगामी असू शकतो, एक हिंदू मनुवादी असू शकतो, एक हिंदू जातीवादी असू शकतो, एक हिंदू आंबेडकरवादी असू शकतो, पण फक्त दलित हा फक्त आंबेडकरवादी असू शकतो. हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हाध्यक्ष आणि नगराध्यक्ष पदाचे प्रमुख उमेदवार आमचे जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ बिशेने या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेला आहे.
चळवळ आणि वळवळ ही नेमकी कशी चालते? 6 डिसेंबर आलं तर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायचं आणि डोळ्यातून अश्रू ढाळायचे. 14 एप्रिलला बाबासाहेबांचा फोटो डोक्यावरती घ्यायचा आणि जोमानं नाचायचं, ही खऱ्या अर्थानं चळवळ राहिली नसून दिखाव्यापुरती वळवळ राहिलेली आहे. तर चळवळीचं साधं होतं काय? जळी स्थळी काष्टी पाषाणी रात्रंदिवस 24 तास बाबासाहेब आंबेडकर नावाचा विचार डोक्यामध्ये घेऊन तेव्हाच चाललं, याला आंबेडकरी मुवमेंट म्हणतात. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा कुठला राजकीय पक्ष नसून ही एक सामाजिक संघटना आहे. पक्ष आणि संघटनेमधला हो जो आधार असतो हा फक्त बाबासाहेबांच्या साक्षीनं स्पष्ट करतो. पक्ष फक्त सत्ताधारी जमात बनण्यासाठी झटत असतात. पक्ष, प्रस्थापित पक्ष फक्त सत्ताधारी जमात बनण्यासाठी झटत असतात. पण बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष सत्ताधारी जमात बनत असताना तळागाळातल्या वंचित, दलित, पीडित घटकांना न्याय मिळण्यासाठी 24 तास रस्त्यावरती उतरून आपली न्यायाची लढाई लढत असतो. हे प्रस्थापित पक्ष आणि विस्थापित पक्षामधला फरक आहे. ही खऱ्या अर्थानं चळवळीची धार आहे आणि ही चळवळीची धार सातारा जिल्ह्यामध्ये तेव्हा ठेवायची असेल तर फक्त 6 डिसेंबर आणि 14 एप्रिलला आंबेडकर अनुयायी म्हणून एकत्र येऊन मिठ्या मारण्यापेक्षा सत्ताधारी जमात बनण्यासाठी, बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी कुठलीही निवडणूक असू द्या, आंबेडकर अनुयायांनी एकत्र यावं आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करावं, हीच खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन ठरल, हेच खऱ्या अर्थानं त्यांचं स्वप्न साकार करण्याची भूमिका ठरेल. आज 6 डिसेंबरच्या दिनी मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, जक्काप्पा कांबळे यांच्या प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांत दादा कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तमाम अनुयायी कार्यकर्ते विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी आम्ही अभिवादन करतो, निराजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.